अडीचशे रुपये पाव.
Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी निघाले आहे बाजारामध्ये जाण्यासाठी. तर नेरळमध्ये जिथे नदीचे फ्रेश मासे मिळतात तिथे मी चालली आहे ते मासे घेण्यासाठी. तर नेहमी मासे माझे मिस्टर घेऊन येत असतात, परंतु त्यांना आज उशीर होणार आहे कामावरून येण्यासाठी, तर म्हणून मी चालली आहे. तर माझ्याबरोबर चारवी देखील येत आहे बाजारामध्ये जाण्यासाठी. तर चला भेटूयात बाजारामध्ये. तुम्ही माझा बुधवारचा बाजार हा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी त्याच बाजूला चाललेली आहे मासे आणण्यासाठी. नेहमी आपण चिकन, मटन किंवा समुद्राची मच्छी खात असतो, तर केव्हा तरी अशा प्रकारचे नदीचे मासेही खाल्ले गेले पाहिजेत. तर त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. येथे आपल्याला नदीतील म्हणजे गोड्या पाण्यातील स्वच्छ आणि फ्रेश मासे पाहायला मिळतात. तर नेहमी इथूनच मासे मिस्टर घेऊन येत असतात. संध्याकाळच्या साडेचार वाजता इथे आपल्याला आदिवासी समाजाच्या महिला मासे घेऊन बसलेल्या दिसतात. तर रोजच इथे त्या मासे विकण्याचं काम करतात. शक्यतो नदीचे मासे हे वाट्याने विकले जाते. तर आपण बघू शकतो व्हिडिओमध्ये इथे काही माशांचे वाटे लावलेले आहेत. तर जे मी मासे घेतले ते मात्र वजनावर दिले जात होते. तसेच इथे चुलीवरती जे आपण मासे सुकवतो तेही इथे होते हजार रुपये किलोने. मला चहामध्ये खाण्यासाठी काही गोष्टी हव्या होत्या, म्हणजे टोस्ट, बिस्किट वगैरे, तर ते घेण्यासाठी मी इथे मिठाईच्या दुकानामध्ये गेली. त्यानंतर मला सुकी मच्छी घ्यायची होती, तर ती घेण्यासाठी मी याच बाजूला गेलेली आहे जिथे आपला बुधवारचा बाजार भरतो. तर तुम्हाला मी तिथेही घेऊन जात आहे. तर इथे सुकी मच्छी खूप छान मिळते. आपण नेहमी शहरांमध्ये बघतो की पूर्ण एक मार्केट पूर्ण मच्छीचं, सुक्या मच्छीचं किंवा ओल्या मच्छीचं असं असतं, परंतु इथे असं नाही आहे. तर इथे एक दुकान असं दोन मिनटाच्या अंतरावर या प प्रकारे आहे. तर मी इथे सुकी मच्छी घेतलेली आहे. मागच्या फेरीला मी सासगावला गेली होती, तर तिथून मी सुकी मच्छी घेऊन आलेली होती. तर ती मच्छी माझी संपली होती, म्हणून मी इथून थोडं थोडी मच्छी घेत आहे. आत्ता आम्ही मासे घेऊन बाजारातून निघालो आहोत घरी जाण्यासाठी. तर भेटूयात घरी. सोसायटीमध्ये खूप छान सुविचार लिहिला होता, दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला लाभते. चारवीवरती सर्व सामान ठेवून आलेली आहे आणि चारवीला सायकल चालवायची आहे. तर आता पंधरा मिनिटामध्येच ओवी देखील येणार आहे, म्हणून आम्ही थोडं खाली थांबलो आहोत. मग त्यानंतर वरती जाऊन मग मासे कसे बनवायचे ते मी आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. एरवी चारवी सोसायटीमध्येच सायकल चालवत असते, परंतु तिला रोडवरती सायकल चालवायची होती, म्हणून मग मी तिच्याबरोबर थांबली. तर ती तर बिनधास्त आहेच सायकल चालवण्यासाठी, परंतु मलाच थोडी भीती वाटत होती, म्हणून मी तिच्याबरोबर थांबली. तर खूप छान तिने सायकल चालवली रोडवरती देखील.
गावाला गेल्यानंतर मला हे मासे फ्रेश मिळतात, कारण मिस्टरच नदीवर जाऊन मासे पकडून आणतात. आणि हे मासे जेव्हा आपण सुरुवातीचा पाऊस पडतो तेव्हा चवीला खूपच छान लागतात. तर मी आता हे मासे बाजारातून घेऊन आलेली आहे. तर आता तुम्हाला मी हे स्वच्छ करून दाखवते, त्यानंतर मग आपण हे मासे शिजत टाकूयात. यांना मळ्याचे मासे असे म्हटले जाते. तर हे नदीवरच प मिळतात. तर या माशांना जेव्हा सुरुवातीला पावसामध्ये पकडले जाते तेव्हा त्याला वल्गणीचा मासा असे देखील म्हटले जाते. तर तेव्हा व वल्गणीच्या माशामध्ये अंडी असतात छोटी छोटी, तर तेव्हा त्याला जास्त साफ करावा लागत नाही, तर तो तसाच शिजत घातला जातो. परंतु आत्ता याच्यामध्ये आपल्याला इथे पोटाच्या इथे थोडी चीर देऊन हा मासा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि वरची खवळं देखील काढून घ्यायची आहेत, म्हणजे जेणेकरून ती कालवणामध्ये वरती जी तरंगतात तर तशी ती तरंगणार नाहीत. पहिले मी माशांची खवले काढून घेते आहे.
हे मासे नुकतंच डिलिव्हरी झालेल्या महिलांनी साधारण पाच महिने तरी खाऊ नयेत.
अशा प्रकारे मी बाकीच्याही माशांचे खवले काढून घेत आहे सर्वात अगोदर. अशा प्रकारे सर्व माशांच्या वरची खवले काढून झालेली आहेत. त्यानंतर इथे थोडं पोट कट करून त्यातील आतील घाण काढून घेऊयात.
मी नेहमी हे मासे साफ करते, कारण यातील जी घाण आहे ती मी पूर्णपणे काढून टाकते, नाहीतर जो माशांचा कालवण आहे तर तो कडू लागतो, म्हणून ही घाण नेहमी काढूनच मासे स्वच्छ करून घ्यावेत.
अशा प्रकारे सर्व मासे माझे स्वच्छ करून झालेले आहेत. तर मी ते दोन पाण्यामध्ये धुवून घेत आहे व्यवस्थित.
हे मासे चिकटच असतात, परंतु धुताना ते व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर हे मासे सुके बनवले जातात, परंतु मी आज यांचं कालवणही बनवणार आहे आणि सुकेही बनवणार आहेत, तर ते चवीला खूप छान होतात.
पाहू शकता आपले मासे व्यवस्थित स्वच्छ झालेले आहेत. तर आपण हे आता बनवून घेऊयात. भांडं आपलं छानपैकी गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये हे वाटण टाकून घेणार आहोत. यामध्ये मी कच्चं खोबरं घेतलेलं आहे, लसूण, बडीसोप आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर त्या दिवशी मी शिवड्या माशासाठी जो वाटण बनवलं होतं तेच हे वाटण आहे. तेल गरम झालं आहे, तर यामध्ये आपण ते वाटण टाकून व्यवस्थित फ्राय करून घेऊयात.
वाटण आपलं परतून झालेलं आहे, तर त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. अर्धा चमचा हळद, हा आगरी लाल मसाला आहे घरगुती, तो मी साधारण अडीच चमचे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि ज्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटलं होतं त्यामध्येच पाणी टाकून मी हे पाणी यामध्ये टाकत आहे. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी टाकून घेऊयात. माशांना शिजायला फार वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटांमध्येच मासे शिजले जातात. रश्श्याला उकळी आली आहे तर आपण त्यामध्ये मासे टाकून घेऊयात. मासे शिजण्यासाठी नेहमी पसरट भांड्याचाच वापर करायचा. साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये आपले मासे शिजलेले आहेत, तर आपण आता त्यातील रस्सा आहे तो काढून घेऊयात.
माशांमधील रस्सा काढून झाल्यानंतर काही लोक मासे तसेच आटवतात, परंतु तसे न आटवता त्यामध्ये पुन्हा मसाला, तेल, मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे, कारण त्याने माशाची चव खूपच छान लागते.
आता या माशांमध्ये आपण मसाला आणि तेल, मीठ वगैरे टाकून घेणार आहोत. हळद, लाल तिखट, अगोदर आपण मीठ टाकलेलं आहे तर थोडंच मीठ यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून घेऊया त्यामध्ये. आणि मासे चमच्याच्या साहाय्याने न हलवता टॉस करायचे आहेत अशा प्रकारे. टॉस केले म्हणजे मासे अखंड राहिले जातात, ते चिघळले जात नाहीत म्हणून टॉस करायचे. तर चमचा न घालता आपल्याला अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहेत मासे. तर यातील जो रस्सा आहे तो आपल्याला आटवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे माझे इथे मासे शिजून झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. साधारण एक मिनटं झालेलं आहे तर आपण गॅस बंद करूयात. तर आपले मासे झालेले आहेत आणि इथे रस्साही झालेला आहे. या माशांबरोबर भाकरी, भात काही खाऊ शकता तुम्ही.